हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. काल मला एक लेडीज भेटल्या होत्या, म्हणजे अबाउट सिक्स्टी फाईव्ह इयर्स वय आहे त्यांचं. त्या काय म्हणत होत्या, अहो मला काही नको वाटायला लागले, हे जीवनच मला नको वाटायला लागले, का असं होते? मी कुठल्या तरी डॉक्टरकडे जाऊन दाखवू का? काय करायला पाहिजे ताई, विचारत होत्या. त्यांचं वय बघितलं की पासष्ट, घरातलं सगळं व्यवस्थित आहे, मुलं बाळं सगळं, काही प्रॉब्लेम नाही आहे. ह्या वयाला कधी कधी लोकांना असं वाटणं हे साहजिक आहे. आत्ताच ह्या क्षणाला तरी डॉक्टरकडे जायची गरज नाही आहे. इथे तुमचं तुम्ही जरा प्रयत्न करून बदलायला पाहिजे. आता हे कशामुळे होते? तुम्ही आयुष्यात सर्व काही केलेलं आहे, मुलाबाळांचं केलेलं आहे, नातवंड आहे त्यांचं केलेलं आहे, सर्व काही केलेलं आहे. आत्ता तुमचा वेळ रिकामा आहे, जास्त वेळ तुम्हाला रिकामा मिळतो. हे रिकामा वेळ मिळाल्यामुळे आणि एक कारण म्हणजे आपण वाचतो किंवा नेटवर वगैरे बघतो, अमुक रोग त्याचे सिम्पटम्स हे आहेत, अमुक हे ह्याचं, त्यामुळे मला हे तर झालं नसेल ना, मला अमुक तर झालं नसेल ना, रात्री दोन वेळा बाथरूमला जाऊन आलं तरी मला शुगर तर झालं नसेल ना, का म्हणजे आपण ऐकलेलं आहे शुगर झालेले ना वरचेवर बाथरूमला जावं लागते, बी पी तर झालेलं नसेल ना, हल्ली बी पी शुगर हे कॉमन झालेलं आहे सगळ्यांना, त्यामुळे तर तर झालं नसेल ना, असं सारखं त्यांना मनात येत असतात विचार, सारखे वरचेवर विचार येतात, मला अमुक तर झालं नसेल ना, कोणाचं ऐकलं अमुक आजारानं तो हे झालाय, ते लगेच त्याचे सिम्पटम्स काढून बघणं, आपल्या सगळ्यांनाच ही सवय आहे. त्यामुळे काही एवढंसं झालं तरी मला हे झालं म्हणून कारणाशिवाय आपल्याला मनात एक प्रकारची भीती निर्माण होते. त्या भीतीमुळे आपल्याला काही नकोसं वाटते. हो, जगायला नको, ह्याच्यापेक्षा लवकर सुटलेलं बरं, हिंडता फिरताना हे जग सोडून गेलेलं बरं, आजारी पडून असं नको राहायला असं वाटत असते. बरेच लोकांना होत आहे, एस्पेशली आफ्टर सिक्स्टी फाईव्ह हे जाणवत असते. मग आपण ह्याच्यासाठी काय करायला पाहिजे तर मी आत्ता सांगणार आहे. आपला लाईफस्टाईल आपण व्यवस्थितपणे प्लॅनिंग करून ठेवायचं आहे. नो डाऊट आत्तापर्यंत आपण बिझी असलो, भरपूर काम करत असलो, ठीक आहे, मान्य आहे मला. पण आता हे रिकामे वेळामुळे आणि नको तर ज्ञान आपण आत्मसात करत असल्यामुळे हा सगळा त्रास व्हायला लागलेला आहे. इनिशियल स्टेजमध्ये डॉक्टरची गरज नाही, पण परत परत हे जास्त बळावत गेलं की मात्र तुम्ही सायकॅट्रिस्टकडे जायला पाहिजे. आता आपलं लाईफस्टाईल आपण व्यवस्थित अरेंज करायचं म्हणजे काय करायचं? पहिली गोष्ट, झोपायची आणि उठायची वेळ सारखी ठेवायची. झोप येत नाही म्हणून काहीतरी वाचत बसलो, मोबाईल बघत बसलो नाही असं करायचं. रात्री तुम्ही दहाला झोपताना दहाला झोपायचं, झोप आली नाही तरी चालेल, नुसतं देवाचं नाव घेऊन पडून राहावा. सकाळी सहाला उठायचं म्हणजे सहाला उठायचंच. नाही आज नको, आज जरा वेळ लोळते, नाही, सहाला म्हणजे सहाला उठायचं. ह्या दोन्ही वेळा आपण रेग्युलरली म्हणजे आपलं स्लीप सायकल म्हणतो आपण, हे स्लीप सायकलमध्ये आपण जराही बदल करायचं नाही. आणि काही लोकांना आता काय असते, मोकळं असते, आपल्याला काही काम नसते, दिवसभर अधून मधून झोपायचं हां सवय असते. असं असलं तर हे तुम्ही थांबवा. पाहिजे ते दुपारी थोडा वेळ विश्रांती घ्या, पण दिवसभर मनाल म येईल तेव्हा झोपायचं, झोपा काढायच्या असं करू नका. आपलं शरीर लेथर्जेटिक बनते. आणि तुमचं तुम्ही रेग्युलर एक रुटीन घाला. सकाळी तुम्ही व्यायाम काय करणार, वॉकिंगला जाणार का आणि काही करणार तर करा. नंतर काय तुमचं देवपूजा आहे तर काही करायचं असलेलं तर करा. नाश्ता, जेवण ह्या वेळा पण सगळ्या ठरवून ठेवा. बाकीचे करत असले घरात तरी त्यांना सांगा मला अमुक वेळेला पाहिजे.
किंवा तुमचं तुम्ही करून घेत असाल तर वेल अँड गुड. आणि खाणेपिणेतही थोडंसं आपण बदल करायला पाहिजे. यंग वयात आपल्याला जे काही खाल्लं तरी तर पचत होतं, काही प्रॉब्लेम्स नव्हते. पण नंतर आपल्याला उशिरा जेवणं नाही सोसत किंवा हेवी खाणं हे पण नाही सोसत. तळलेलं जरासं कमी करा आणि जंक फूड तरी खायचं सोडूनच द्या. तर जिभेला तुम्हाला किती चांगलं लागलं तरी तर शरीराला चांगलं नाही. भरपूर पाणी प्या आणि कोल्ड्रिंक्स वगैरे उन्हाळा असू देत काही असू देत बिलकुल बंद करा. पाहिजे ते नारळाचं पाणी, शहाळं म्हणतो आपण, त्याचं सेवन करा तर चांगलं आहे. साधं पाणी प्या, फळं खावा, ड्रायफ्रूट्स खावा, मोड आलेली धान्य म्हणा, चांगल्या भाज्या, ताजं अन्न. अन्नाचं सेवन पण कसं करायचं, ताजं खायचं. शिळं म्हणजे बरेच दिवस करून झालं असलं बिलकुल खायचं नाही. इवन दिवाळीचे वेळेला सुद्धा बनवल्यावर ताजं असताना खावा, नंतर खाऊ नका. हल्ली लोक खात नाही, तुम्ही बघितला असाल. त्यामुळे हल्ली दिवाळीचा फराळ देताना सुद्धा ड्रायफ्रूट्स वगैरे असल्या गोष्टी आपण देत असतो का. पूर्वी ते खायचे, पूर्वीच्या लोकांना सोसत पण होतं. हल्ली नाही, हल्लीच्या लोकांनाही सोसत नाही येतं आणि आपण नाही तर खायचं. केल्यावर फ्रेश असताना खावा, नंतर पंधरा दिवस तर फराळ ठेवून खात बसलो असलं बिलकुल करू नका. आणि तळलेलं तरी खूप कमी प्रमाणात खावा, का म्हणजे वयाप्रमाणे सोसत नाही आपल्याला. काही गोष्टी आवडतात. आता काही लोकांना, परवा माझी मैत्रीण म्हणत होती, तिला ह्याची साबुदाणा खिचडी खूप आवडते, खूप म्हणजे खूप आवडते. ती म्हणाली दिवसभर सुद्धा मी त्या खिचडीवर राहत होते उपास वगैरे असला की, पण हल्ली सोसत नाहीये. म्हणजे असं होते कोणालाही. त्यामुळे पासष्ट वयानंतर म्हणजे साठीनंतर म्हणा, कधी जे काही आपल्याला सोसते त्याचंच आपण ग्रहण करायचं. आपल्याला सोसत नसलं की बिलकुल त्या वाटेवर पण जायचं नाही. आपल्या किती आवडीची गोष्ट असू दे, असू देत, यंग वयात इथेपर्यंत आपण भरपूर खाल्ले किंवा काही कमी खाल्ले का? हां, भरपूर खाल्लेलं आहे, भरपूर सगळं आनंद घेतलेला आहे. आता ह्याच्या पुढे आपण आपलं हे शरीर चांगल्या रीतीनं ठेवूया. आपल्याला माहीत नाही पुढे आपल्याकडे काही तास आहेत, काही दिवस आहेत, महिने आहेत, वर्ष आहेत, आपल्याला कोणाला माहीत नसते. त्यामुळे जे काही आपल्या हातात पुढचा काळ आहे तो आपण व्यवस्थितपणे अगदी आनंदात, सुखात, समाधानात घालवायला पाहिजे. आणि एक गोष्ट म्हणजे प्रत्येकाला असं वाटत असते, नको बाबा दुसऱ्यांकडनं करून घ्यायची वेळ यायला नको. बरोबर आहे. मग आपल्याला होते एवढे प्रयत्न आपण करायचे. शेवटी सगळं काही आपल्या हातात नसते, पण आपल्याला जमते तेवढा आपण प्रयत्न करत जाऊया. त्यामुळे ताई, तुम्हाला असं वाटत असलं तरी हे नॅचरल आहे, हे काही प्रॉब्लेम असा काही नाही आहे. तुम्हाला सारखं वरचेवर काय होते, निगेटिव्ह विचार आले तरी तुम्ही ते निगेटिव्ह विचार काढून टाका, ते विचार करायचे सोडून टाका, आपोआप बदल होईल. ते ताई तुम्हाला वाटलं तर नंतर तुम्ही सायकॅट्रिस्टकडे जाऊन दाखवू शकता. अच्छा, have a good day.